दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शिवनई ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार मोठ्या प्रमाणात उघडकीस येतोय. याआधी भ्रष्टाचाराचे मोठे प्रकरण शिवनईमधून उघडकीस आले. त्यातच आता शिवनई येथील व्यायामशाळेचे काम गेल्या चार ते पाच वर्षापासून सुरू असून एक व्यायामशाळा बांधायला ग्रामपंचायतला तीन ते चार वर्ष लागतात का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करतायत.
ही बघा, ही शिवनई गावची व्यायामशाळा आहे. साधारणतः दोन हजार अठरा एकोणीसला ही व्यायामशाळा मंजूर झाली. हिच्यासाठी शासनाने सात लाख रुपये अनुदान दिलेले आहे आणि अठरा एकोणीसचं काम अद्यापही पूर्ण नाही. मग ह्या कामाच्या संदर्भात काम पूर्ण झालंय का, पूर्णत्वाचे दाखले मिळालेत का, ह्या बाबीमध्ये आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामपंचायत कार्यालय शिवनई यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. आणि अशा पद्धतीचं जर अपूर्ण अवस्थेतले कामं जर होत असतील आणि त्या निधीचा जर गैरवापर होत असेल तर याला जबाबदार जे आहेत त्यांना दोषी धरून आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, असं आमचं ठाम मत आहे. आणि त्या पद्धतीचा आम्ही पाठपुरावा शासनाकडे करत आहोत. याच्या अगोदरही आम्ही आमच्या गावातील बऱ्याच लोकांना संडासचं अनुदान दिलेलं रेकॉर्डला दिसतंय, परंतु प्रत्यक्षात त्या लोकांना जर विचारतात ते म्हणतात आतापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं अनुदान मिळालेलं नाही. आणि जर अशा पद्धतीचं अनुदान वरचेवर परस्पर जर लाटलं असेल तर हे ते जे दोषी आढळतील त्या दोषीवरही कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे गावातील जे इलेक्ट्रिक लाईटसाठी जो खर्च केलेला आहे त्या खर्चाची पूर्ण चौकशी व्हावी. अजून ज्या वेगवेगळ्या योजना शासनाने ग्रामस्थांसाठी दिलेल्या आहे, फॉगिंग मशीन असेल, परत आरोग्यासाठी जे औषध खरेदी असेल, या ज्या योजना आहे किंवा एक मिनिट थोडं बंद करा, शासनाने ग्रामस्थांसाठी पाणी पुरवठा योजना असेल, आता त्यांची जलजीवनची योजना तर आता चालू आहे, अजून तर ते काम अपूर्णच आहे, परंतु याच्याही अगोदर ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना पाणी पिण्यासाठी ज्या सुविधा केल्यात त्या सुविधांची मोटर दुरुस्ती असेल, इलेक्ट्रिकची बिलं असतील, याच्यामध्ये कशा कशा पद्धतीच्या ज्या गडबडी झाल्यात त्या सगळ्या गड गडबडींचा शोध शासनाने घ्यावा आणि योग्य ती जे दोषी असतील त्या दोषीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, अशी आमची एकमुखानं सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे.
एकीकडे शासन आरोग्य, व्यायाम, शारीरिक सौष्ठव साठी वेगवेगळ्या स्पर्धा योजना काढतात, परंतु या योजनेचा लाभ मात्र वर्षानुवर्ष ग्रामस्थांना मिळत नाही. अजून किती दिवस, किती महिने किंवा वर्ष वाट पाहावी लागेल अशी ही खंत ग्रामस्थ व्यक्त करतायत. माहिती अधिकार लागू होऊन अठरा वर्ष पूर्ण झाली असून जनमाहिती अधिकारी हे माहिती अधिकारात येणाऱ्या अर्जाला देखील पायदळी तुडवत आहेत असा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. शिवनई येथील या व्यायामशाळेचा लाभ घेण्यासाठी अजून किती प्रतीक्षा करावी लागणार, यावर अंकुश केव्हा लागेल असे अनेक प्रश्न निर्माण होत असून लवकरात लवकर या व्यायामशाळेचे काम पूर्ण करण्याची मागणी देखील नागरिकांनी केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.